करडू सांभाळतोय, खाया चारतोय वय. आणि ऊन लागतंय की कृष्णा. बरं छी, तोंडात नाही घालायचं घाण, छी छी. आणि ऊन लागतंय का? नाही होय. उठ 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 उठ, कस काय पडली? उठ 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 के. बघ वारं किती सुटलंय बघ. बस कर. अरे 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 अरे, पळालं पळालं पळालं. पप्पा वरड त्याला बघितल्यावर तुला आता. होय रे, ऐकतंय का ऐकतंय का ऐकतंय? काय करतो, बांधतो का आता? पडला पडला, कशाला त्याच्या नादी लागतोय? दे सोडून, दे सोडून. नको मग पडतोय की तो. हळू जा, सावकाश जा, गुडघ्याला लागतोय तुझ्या. सावकाश जा. हा बांध तिथं, बांध बांध तिथं. मग कुठं जायचं आता? इकडून रस्ता असताना तिकडून कुठं चालला तो? गुतलं तो, गुतलं गुतलं त्याच्यात गुतलं. निघतंय का निघतंय का निघतंय का? थांब काढते, थांब. मी नको काढायचं वय. राहतो का इथं मामाच्यात? चल तारत गुतलंय घे. चला, त्याची आई वराडती या. संसार साईडला. संसार साईडला साव साव, तू साईडला सर, ती करतोय बरोबर. त्याला भूक लागली, त्याला भूक लागली चुना, त्याला भूक लागली. सोडून दे, दे सोडून, खाऊ दे त्याला. तोक तोक तोक, त्याला भूक लागली म्हणून ती वड खातय तिकडं. खा खा, काय माती खा खा का लिंबुण्या खा, काय खा खा. पुढं नी तिकडं, पुढं खाईन तोक ती. ए कृष्णा, पुढं नी ती पाला खाईन, तोक ती पाला खाईन, ने पुढं. ने. हा खाऊ दे, खाऊ द्या, खाऊतय. हा रात्री तो उभा सावलीला आता खातय, खाऊ दे. हलू नको आता. खाऊ दे साव, सर साईडला तू. खाऊ दे त्याला, सर साईडला हो. सावा खाऊ दे त्याला, भूक लागली.
पोरग माझं एक तर चिताग्रस्ती झालं या. <laughs> आता ती फुगवल्याशिवाय घरी नेत नसते आता. सुट्टी तर अजिबात देत नसते. चांगलं खेळायला झालंय त्याला. खाऊ दे, खाऊ दे, थांब तिथंच बस, बस खाली वाटलंस तर नाही हलणार ती. खाली बस तू. ए कृष्णा, तू खाली बस, खाता ती बरोबर. आणि पाणी प्यायला नाही, नंतर खाऊन झाल्यावर त्याला ताण लागली असेल खाऊन खाऊन. त्याला ताण लागली खाऊन खाऊन. खातय ना? हम्म. खालचे तर डालती काय तू? खालचे तर डालती, त्याच्यामुळेच काढताय ना. तोक तोक भेटतोय का तरी गाबड गय. लय कृष्णा हुशार निघणार आहे इथं येऊन. काम करतोय तुझं काय हलकं सगळं. तोक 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 किती वा कापायची का? गेलं डोळ्यात, डोळ्यात गेलं गेलं गेलं. हा, का कोणी सांगितलंय पण तुला एवढं हे कराय? तू कोंबडा आला, तू कोंबडा आला, तो कोंबडा गेला. थांब थांब थांब, जाऊ दे, जाऊ दे. अरे जाऊ दे की त्याला. अजून राहिलंय वय, राहिलंय का? बाया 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 बाया, झाले का? कोंबडा राहिलाय ना? हा, राहू दे आधी कोंबड्यात डालते, कोंबड्याला सेपरेट डालू मग. डालते कोंबड्या आधी, त्याला नंतर डालू. ती नाही येणार बळ पण तुझ्या हाताला. ती नंतर बसणार आहे, त्याचा टाइम नाही झाला अजून बसायचा.